हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आता दुखण्यातून मला आता एक महिना होऊन गेला बघा आता. तर एक महिना झाल्यानंतर शेतीची कामं बघा बरीच रखडली आहेत. तर आमचं कांदा एक महिन्यापूर्वी लावून गेला असता, परंतु ह्या आजारपणामुळं कांद्याची लागवड लांबणीवर गेली. तर आता आज आमच्याकडे दिवसा लाईट असल्यामुळं आता आज लागवड चालू करायची पहा. तर शेजारची पाजारची मंडळी आता थोडी मदतीला आलेत आणि आता आज कांदा लागवड चालू झाली बघा. आणि आज मी तुम्हाला आज शेतीबद्दल थोडं माझं दाखवतो. हे बघा <clears throat> दाखवतो. हे बघा आता इथं हे सगळं धंदा पण आज बंद आहे. तर आता हे बघा, हे आता रोप बघा किती खराब झाले, गबाळ झाले त्याच्यामध्ये, कारण <clears throat> लक्षच देता आलं नाही. तर बघा आता हे बघा रोप बघा, पाणी सोडले पण ते आता उपटायचे. पण आता हे <clears throat> बरं आहे, चला आता गबाळातून कसं तरी आता थोडं थोडं रोप उपटून आता हे लावायच्या बाहेर गेलेले. त्याला आपण आता लागवड चालू केली.
बरं ठेवू दे आणि सारिकाबाईला सारिकाबाईला सांगा.
आता 2 दिवसात लागवड पूर्ण होईल.
बरं चालतंय चालतंय, ठेवू का?
हे रोप उपटायला, रोप तिकडचं उपटायला पाहिलं होतं पहिलं नाही का, हेच उपटलं. ते गबाळाचं पहिलं काढायला पाहिलं होतं. हा छोटे काय करायचे, रोप उपटते का? उपट उपट.
रोप उपटते.
इकडं पाणी सोडे, चिखल झालं आहे तिकडं. हे काय आधी त्याला काल परवाच पाणी द्यायला पाहिलं होतं.
काय नाही, चांगलं उपटता येते, उपटता येते चांगलं, उपटायचं नाही काय हे, पण गवत आहे ना त्याच्यात.
हा मग ते गबाळ लई झालं आहे ना, त्या रोपाच्या वर गबाळ झालं आहे त्याच्यात. याच्यात रान किती लागतंय काय माहिती, पण रोप तसं हा राम लागल बहुतेक.
रान आहे ना आता हे रान रान ठोकाळे हे.
हा हां, रोप पण ठोकाळे पण रान पण लागेल जास्त बहुतेक.
रोप मस्त ना.
रोप तर चांगलं आहे, या गबाळामुळं त्याच्यात रोग थोडा कमी झाला आहे का नाही?
नाही नाही, रोप लय जोरात आहे, रोपाचं काय ते रोप
बरं आहे, तेवढं खालचं रान लागलं बाजार मारू जाऊ द्या मग काय. तसं खाली पण रोप आहे अजून म्हणायला, पण ते सुद्धा चांगलं झाले आता.
ते पण चांगलं आहे.
हां ते पण चांगलं झाले रोप. एवढे एवढे ह्या रोपातच हे रान लागाय पाहिजे दोन्ही.
कोणती खालचे हे काय <clears throat> मधली मळई मधली कुठली अख्खी मळई आणि तिच्या शेजारची वरची काय
हां हे दोन्ही पण मळई आणि मधली कुटमी. हा नाही लागायची. हा
काय माहिती बाई आता किती रान आहे ते.
ती 1.5 एकर आहे.
आणि हे रोप किती आहे?
हे रोप जवळ 2 पाहिले आहे.
हा, मग काय
हा तसं याच्यात 2 एकर रान लागाय पाहिजे, 2-3 एकर रान लागाय पाहिजे.
मग
पण हे गबाळामुळं जरा थोडं हे झालं.
हिथं बी लावायची दत्ताची हे.
बघू ना मग, समजा उरलं तर इथं रान नीट करून देऊ लावून,
नाही नाही, खाली आहे तसं दोन सारं, तेवढे दोन सारं तर तेवढ्यात लागते खाली.
तेवढे ते लागन. पण हे रोप जर खालचं बागलं तर मग तेवढे ते रान लागन. मग मग कायला तिथं बाकीचं द्यायचं कांदा काढून, चट कांदा काढल्यानंतर मग नंतर ऊस लावता येईल उन्हाळ्यात नांगरून त्याच्यात. मग काय ते हा रोप उरलेलं बघ बाय, त्याला आता कोणी गिरायक नाही लागायचं.
नाही नाही, राहू दे रोप कोण नाही, मी नेईन राहिलं तर.
नाही नाही, उरलेलं नाही म्हणा, पण एवढं समजा रान लागून काय समजा राहिलं थोडं, मग जर ते लागून याच्यातच सगळं रान लागा पाहिजे माझ्या मनाने ह्या रोपामध्ये.
काय लागन लागन ते लागेन आपण आता काय.
भरपूर आहे आप्पा, खालीपर्यंत आहे.
हा हे मोठालं सारं आहे, ह्या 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 दोन चार सारे सगळं खालचं रान लागन. रोप तसं म्हणजे गबाळ फक्त मोठा झालं आहे, पण रोप तसं हे पुरवणीचं रोप आहे. बघू आता काय होतं ते. जय श्री गुरुदेव दत्त. हे बघा इथं आमच्या इथं, हे बघा इथं दत्ताचं औदुंबराचं झाड आहे बघा, इथं पादुका स्थापन केलं आहे. दरवर्षी आम्ही इथं दत्त जयंती करतो, पण ह्या वर्षी आम्हाला जरा एक आमच्या भावकीचं एक सुतक असल्यामुळं ह्या वेळेस दत्त जयंती काही साजरी करता आली नाही. तर ठीक आहे, चला नंतर एखाद्या गुरुवारी आम्ही प्रसाद तसा करू. हे बघा इथं एक आमचं बोर आहे बघा, तर ह्या बोरला कंटिन्यू 2 इंची 1.5 इंची पाणी आहे बघा, कंटिन्यू चालू आहे, म्हणजे उन्हाळी पावसाळी कमीच नाही. आता आमच्याकडं म्हणजे पाण्याचं शॉर्टेज आले आहे. इथं कांदा होता, हा कांदा आता काढून घेतला आणि परत जर रोप उरलं तर इथं पण कांदा लावायचा आहे. पहा बघू आता रोप किती पुरते ते. हा इथं एवढा एक आता अर्धा एकर एवढा ऊस आहे. आता हा ऊस बेण्यासाठी ठेवलेला आहे, परंतु बघू आता किती रोप उरलं तर नाही पुरलं तर मग हे बेणं दुसरा ऊस लावायचा. बघा इथं हे पाईपलाईनचं जजमेंट केले बघ. इथे विहिरीला तर आता पाणी नाहीच. हे इथं बसवले पीठ. हे आता आमच्या बंधूच्या इथं आता तर ऊसच लावणार बहुतेक. ऊस आहे. रोप उपटायला 2-4 माणसं आणि कांदा लावायला 4 माणसं. रोप उपटून ठेवा आज, म्हणजे उद्याच्याला कोटारा नको, नाही का?
आणि वर काढायची दोन चार गाड्यांनी वर तू मोटर त्याच्यावली मोटर
रोप काय ते गडी मोटरचं कसं काय वर का आता कधी मोटर वर काढावं का काय त्याचं करावं काय कळा ना.
वर काढून बघायची फुटबॉल मध्ये काय गुतले का काय.
काय तेच बघायला पाहिजे. ते मोटरमध्ये पाणीच मारे ना ते. बघू दुपार सुट्टीत बघू मोटर त्यांना वर काढायला सांगतो, वर उचलून बघायला सांगतो.
हा हा उचलून बघू.
मोटर माय म्हणे वर वर उचलून बघावं दुपारी.
उचलायला ती मोटर काय थोडी जड आहे का? उचलायला किती का पाच सहा गडी बोलवायचं मग येतील तिथं तिथं पोर.
हा हे बा सगळीच आता कामाची गडबड चालू आहे. आणि हे बघा आता इथं रान वाढायचं काम चालू, इकडं लागवड चालू, पाणी काही चालू नाही जास्त, अजून सगळंच गडबड चालू आहे बा. आता चिंत्या खाजितोय डोकं डोकं खाजितो काय तू? बसून बसून कटाळा आला काय तुला? बसून कटाळा आला? आ काय मोटर काय पाणी मारे ना.
ते हे पण आलेले इथं आपलं पॉवर फिटर नाही का, दोन तीन पोरं आणू घेऊ वर आणि देऊ सोडून परत खाली. हाय किरण पण आहे, किरणची गँग आहे परत. किरणकडे पाच सहा माणसं आहेत.
वडायचं काय वडायला आहे इथे मस्त माणसं इथे वडायला पोरं माणसं.
किरण का काय पाच सहा माणसं ते रिक्षात धरून आणीन कोणतरी पाच
आणतो का आपण दोन तीन पोरं?
नाही नाही, पाण्याच्या वर आले तरी ते निघून जाईन ते एखाद्या वेळेस दिसत ना आपल्याला कुठलं काही.
सहा. ये ना तू, ये ना.
पाण्यात दोघ जण वाढतील पाणी.
वर काढून काय
बघायचं काय,
रोप घेऊन जा म्हणावं.
फक्त जाईल बघा काय गुतलं की काय.
फक्त बघायचं.
बाकी काय नाही नाही
बाकीचा काहीच प्रॉब्लेम नाही ना?
नाही काय नाही.
बुशिंग बिशिंग गेले काय नाही करू काय.
म्हणजे आता कागद बिगद
मग काय करा आणू पोरं.
नाही पोरं नाही या दोघं ते पण रस्सी पाहिजे ना त्याला,
रशी आहे तिला रशी.
तो आता इकडे आहे ना, इकडे फुगा दिसते का? काहीतरी जड असेल ते बसलं पाण्यात.
पेस्टिक बसले, बाकी काय प्रॉब्लेम नाही.
प्लॅस्टिकच बसलं असं.
नाही आता यायला नाही काय.
मोटर ओके ना?
हा मग पुढं बघा ना जाळीत काय अडचण आहे.
हा बरं आहे बरं आहे.
गेलं पाणी स्लिप मारतो तुम्ही.
काय चाललंय मग पाणी काय बरं आहे? कांदा लागवड आहे, मोटरीचं पाणी मारीना काय व्हायना, त्यामुळे आलो होतो खाली. काय चाललंय मग? निवांत. हा ते आबा आले ते का रात्री आले ते शहर होते मग येतात 2 दिवसां 3 दिवसा मिळून. काय आता याला विलाज नाही झाल्यावर काय त्याला विलाज आहे. आता महिना 1.5 महिना झाले, आता थोडं ठणक आहे म्हणायला, पण आता जाऊ दे चला, ते ठणक आता महिना 2 महिने लागणारच, जखम बरी वस्तूवर त्याला विलाज नाही आता. चालतंय मग काय. हे बाळासाहेब संगपाळ मामाचा मुलगा आमच्या. चालतंय. हे पहा आता सोयीला लागलंय, पाणी वाढलेलं आहे, शोभाचं काय थांबत नाही इथं.
शोभा काय थांबत नाही, नाही ते विषय नाही.
हां हां हां
तारंबळ झाली रोपाची.
तू रोप जास्त लागत आहे, कारण आता ते पाणी वाढले त्यामुळे बाया आता टापा टापा लावत्यात.
तारंबळ कसं काय झाली आता अगं आमची पाळीचं बरं नाही नाही तर मग मी कशाला एवढी तकतक केली असती बाई.
हां
उद्या माझी पाळी गेली ते सगळा गोंधळ होणार म्हणून.
छोटे काय करते? हा नाही असू द्या. हां
वर न्यावं लागतं कोणाची धर टाकेत.
छोटे काय करते? काय करते?
तुम्ही हे करा, तुम्ही नका उद्योग करू.
काय ना मग मी आलोय जरा थोडं आता म्हणलं जाऊ दे, रोप मस्त भरपूर आहे आता, पण आता वर कर आता रोप पटक्यात जाऊन द्यायचे लवकर.
चल खाली यायचं तुला. मम्मी बशी चल, परत परत मागे येऊ, चल.
जा छोटे जा खाली. नको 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 तिला खाली नको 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 खाली नको नको छोटे नको जाऊ
चल येऊ परत मागे येऊ, चल.
नको नको छोटे नको नको नेऊ तिला नको
परत येऊ मागे, चल परत यायची रोप न्यायला, रोप न्यायला यायची परत.
खाली ती येरी बिरी जवळ जाईन ती पोरगी, नको जाऊ. चला आता हे रोप गेले आता, हे काय आता माणसं नाही आता रिक्षाने रोप व्हायची पाळी आली पाहत, काय विलाज नाही. ते रोप तिकडं खाली न्यायचे लांब, तर इथून मधून नेण्यापेक्षा जरा रिक्षाने रोडने बाहेरून थोडं लांब पडतं, पण चला पटपट जाते. एक तर सकाळपासून घोटाळा पाण्याचा, पाणी चालत नव्हतं, तर आता लागले सोयीला, पण आता काय होईन ते हो.
चालेल, चला आता लागवड तर झाली, म्हणजे सुरुवात तर झाली, आज उद्या होईल व्यवस्थित. ठीक. आता आमच्या बायांची आता लवकर तिकडं आता जेवायला सुरुवात झाली.
वाहू दे बाई आबा.
आता हे सगळं भाजी बिजी कांद्याची पात बीत अगदी अगदी मस्त बाई चालली.
त्या आपाबाची एकदम नको नको केले बाई माणसाला.
आता हे मी कामाची माणसं आहे सगळी, हां सगळी कामाची माणसं आहे ती.
कामाची माणसं जेवायला.
पण बरं आहे, चला असं माणसं आल्याने उरकून जाईन काम. हे काय आमचं दुखण्यामुळं जरा लांबलं आहे कांदा, ना इथून पाठीमागं कांदा लावायला झालं असतं, पण हे चला झालं, घेतली लागवड करून.
मला आवडतं.
एक तर पाणी नाही, पाण्याची झाली व्यवस्था इकून तिकून, पण मोटरी चला ना, आता लाईट जाईन काय. ठीक आहे, चला. अरे जरा झाली थोडी तारांबळ झाली शेतीला. आता ह्या आजारपणामुळे थोडं लेट झालं. खरं डिसेंबरमध्येच कांदा लागून जायला पाहिलं होता, पण आता हे जानेवारीत थोडं माज झालं म्हणा, पण आता विलाज नाही. आता हे आजारपण पाठीमागं लागल्यामुळं थोडं लेट झालं. काही काम करता येणार, काही करता सगळी दवाखान्यात असल्यामुळं. ठीक आहे, आज सगळ्यांनी सहकार्याने आज कांद्याची लागवड चालू केली. एक जणांनी पाणी कमी पडलं तर पाणी दिलं, एक जणांनी बाकीच्या शेजारी माणसांनी जरा थोडी लागवडीची रोपण्याची मदत केली, माणसं आली. सगळं आज उद्या 2-3 दिवसात सगळं उरकून जाईल. भले चला पुढं काय होईल ते होईल, पण आता चला हे काम तर शेती पडीक पडण्यापेक्षा शेती चालू झाली, बरं झालं. चला ती एक म्हणजे डोक्यावरच जरा एक टेन्शन जरा कमी झालं, कारण शेती जर नसतं काय केलं तर पडीकच ठेवावं लागलं असतं, विलाज नाही. पण चला सगळ्याच्या सहकार्यामुळे झालं सगळं. तर मी आता माझा व्हिडिओ संपवतो. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना माझे व्हिडिओ पाठवा, माझा वॉच टाईम वाढवा. बस दुसरं आता याच्यापेक्षा काय, आता मी कमीत कमी अजून 2 महिने तर काय ब्लॉगिंग व्हिडिओ टाकू शकत नाही. तर आता हे किरकोळ आज जरा थोडं घरातलं जरा वातावरणाचं जरा थोडं दाखवलं जरा, कारण परिस्थिती म्हणजे संपूर्ण मळाच काहीच सगळं पडीकच होतं, ते दुरुस्त केलं सगळं ट्रॅक्टरनी. 2 दिवस 10-15 हजार रुपये गेले, सगळं नांगरट पाळी रोटर बिटर झालं व्यवस्थित झालं सगळं. आज कांदा लागवड चालू झाली, ते एक जरा थोडं बरं झालं. चला धन्यवाद.